पोळी, ही मटकीची भाजी, ही कोणची भाजी?
हं. सांग की पटकन विषय.
ही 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 पालकाची भाजी,
पालक पालक. हा. कारलं.
भात. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काय दिवसभर ब्लॉग नाही काढला, पण आता जेवताना आमच्या घरी बघा काय काय जेवायला आज.
लय भारी आहे.
ही अंड्याची पोळी, ही मटकीची भाजी, ही कोणची भाजी?
हं. सांग की पटकन विषय.
ही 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 पालकाची भाजी,
पालक पालक. हा. कारलं.
भात,
कारलं पण आहे बघ.
कारल्याची भाजी,
हं. मटकीची भाजी.
मटकीची भाजी.
आणि तुला सांगते या जेवायला.
न्यायचंय म्हणून आली नाही तर म्हणलं झोपायला लागली.
नाही नाही, जेवायला ये की. आता अशी गाणी सोडायला लागले.
भेटतो तुम्हाला जेवल्यानंतर. आज बाय म्हणताय.
बाय.
तर आत्ताचे वाजलेले आहेत पावणे दहा. झोप काय येत नाही, पण चला आपण टी व्हीवर एखादी मूवी बघू. तर चला बघूया सोबत. लाईट बंद, टी व्ही चालू. ही टी व्ही चालू. आता एखादी मूवी बघू. तर टी व्हीला कोबरा पिक्चर लागलेला आहे. तर आता हेच मूवी बघत बघत झोपायचं. चॅनेलवर नवीन आहात तर सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.